राज्यात पुढील काही दिवस सरासरीच्या तुलनेत तापमानात वाढ होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तेव्हा उष्माघाताचा फटका बसू नये म्हणून आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. महापालिका आरोग्य विभागाच्या वतीने शहरातील पंधरा नागरी आरोग्य केंद्र, आठ आरोग्यवर्धिनी केंद्रात उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. दरम्यान जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. अशातच सोलापूर शहरासह जिल्ह्याचे तापमान चाळीशीकडे आगेकूच करत आहे. तेव्हा त्यामुळे उष्माघात होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे सोलापूर महापालिकेची आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून सोलापूर शहरात पंधरा नागरी आरोग्य केंद्र आणि आठ आरोग्यवर्धिनी केंद्रात ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथे आवश्यक ती उपचाराची सोय करण्यात आली आहे. लहान मुले तसेच पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या व पार्क केलेल्या वाहनात ठेवू नये. दुपारी बारा ते साडेतीन या कालावधीत उन्हात बाहेर जाणे टाळावे. तापमान अधिक असल्यास श्रमाची कामे टाळावीत. भरपूर पाणी प्यावे. पौष्टिक आहाराचा जेवणात समावेश करावा. अशा प्रकारची काळजी लोकांनी घेण्याची गरज आहे. मागील काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर शहरातील पंधरा नागरी आरोग्य केंद्र व आठ आरोग्यवर्धिनी केंद्रांमध्ये उष्माघात कक्षाच्या सोयीसुविधा सुरू करण्यात आलेल्या आहेत. जर एखादा रुग्ण उष्माघात बाधित आल्यास त्यावर उपचार या ठिकाणी करण्याची सोय केली आहे. तसेच यासाठी लागणारा मुबलक औषध साठा उपलब्ध करून ठेवण्यात आला आहे, अशी माहिती महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी दिली.